सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे तेहतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. माझ्याशी फ्रेंडशिप कर, नाहीतर मी तुला किस करणार, असं इंद्रा आर्याला म्हणाला आणि तिची झोप उडाली. आणि आता इंद्रा लवकर भेटूच नये अशी ती देवाकडे प्रार्थना करू लागली. मग आता दोनच दिवसांनी ख्रिसमस होता आणि सगळ्या बच्चे कंपनीचं ख्रिसमस पार्टीच्या तयारीचं प्लॅनिंग सुरू होतं. आणि दरवर्षीप्रमाणे अर्थातच पार्टी अर्जुनच्या घरच्या टेरेसवर होणार होती. आणि आता आर्यन आणि आर्या दोघांचेही फ्रेंड इन्व्हाइट केले होते आणि सकाळी सगळे आता डायनिंग टेबलवरच बसले होते. आणि आर्यन म्हणाला, डॅड, यावर्षी तुम्ही मला काय गिफ्ट देणार ख्रिसमस डेला? आणि आरू म्हणाली, आता तुला कशाला गिफ्ट हवं? इतकं मोठं गिफ्ट दिलं की तुला डॅडनं, तरीही आणखीन गिफ्ट मागतोस का? आर्यन काहीच न कळून म्हणाला, मला कधी गिफ्ट दिलं? I mean नेहमी देतात ते, पण या वर्षीचं गिफ्ट कुठं दिलं? नक्की म्हणायचं आहे काय तुला? आर्या म्हणाली, तुझं गिफ्ट स्वीटी दी, एंगेजमेंट केली की तुमची दोघांची. आर्यन म्हणाला, आरू ती माझ्यासाठी गिफ्ट नाही, खरं तर मीच तिच्यासाठी गिफ्ट आहे, हो ना डॅड? तुझी स्वीटी दी डॅडकडून मला मागून घेणार होती गिफ्टमध्ये. अर्जुन म्हणाला, टायगर, तुम्ही दोघे माझ्यासाठी गिफ्ट आहात, God's gift. I love both of you बेटा. आणि आर्यन म्हणाला, thank you dad, आम्हा दोघांकडून. आणि आर्यनला अर्जुन I love you म्हणाला म्हणून आरूला राग आला. आणि आरू म्हणाली, डॅड तुम्ही त्याला I love you म्हणालात, मग माझ्यावर नाही प्रेम करत का तुम्ही? आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, डॅडचे सगळं ऐकायचं असतं, मग डॅड I love you म्हणतात. आर्या म्हणाली, मी कधी नाही ऐकलं त्यांचं, मी तर सगळंच ऐकते. आर्यन म्हणाला, लग्न करायचं आहे तेवढं ऐकलंस की मग डॅड I love you म्हणतील. आणि आता आर्या पेचात सापडली आणि म्हणाली, ए नाही जा, तू चिटिंग करतोस, असं काही नाही, डॅड माझ्यावर नेहमीच प्रेम करतात, हो ना डॅड? आणि आर्यन म्हणाला, मग ते I love you म्हणाले नाहीत म्हणून चिडायची काही गरज आहे का तुला? अगं किती माझ्याशी जलस फील करशील, एकुलता एक भाऊ आहे मी तुझा, तरी अशी करतेस? आणि आरू म्हणाली, मग मी सुद्धा तुझी एकुलती एक बहीण नाही का? आणि आर्यन थोडा विचार करून म्हणाला, let me think, no असं तो म्हणाला. आणि आर्यन अर्जुनला टाळी देऊन खूप हसायला लागला.
या दोघांची ही रोजची मस्ती आणि टॉम अँड जेरीवाली नोकझोक आता रोजची खूप सवयीची झाली होती. मग तन्वी किचनमधून हसत हसत नाश्ता घेऊन आली आणि म्हणाली, ओ नो, तुमचं झालं का पुन्हा सुरू? आता खाताना कोणीच बोलायचं नाही, समजलं? आणि आर्यन, ख्रिसमस पार्टीमध्ये स्नॅक्ससाठी जे हवं असेल त्याची लिस्ट आपल्या सर्वंटला द्यायची आणि जे काही हवं असेल ते त्यांना सांगायचं, ओके? आर्यन म्हणाला, ओके मॉम. आणि तसंही मॅक आणि सँडीसुद्धा थोडीफार मदत करायला येणार आहेत, सो नो प्रॉब्लेम. आणि आळशी आर्या म्हणाली, आता इतके सगळे सर्वंट असताना आणि सगळं रेडीमेड डेकोरेशन भेटत असताना गरज आहे का स्वतः काम करायची? आणि आर्यन म्हणाला, डफर, ते तुला नाही कळणार, लेझी गर्ल. कितीही मोठे झालो तरी स्वतः डेकोरेशन करण्यात खूप मज्जा असते आणि त्यातली त्यात ख्रिसमसची डेकोरेशन करण्याची मज्जा तर खूपच वेगळी असते, खूप मस्त वाटतं. लहान मुलीसारखी गिफ्ट कशी घेतेस? तुझं डेकोरेशन करायला काय येत नाही? आणि आर्या तोंड वाकडं करून म्हणाली, I don't like, मला ते सगळं आवडत नाही, मला फक्त एन्जॉय करायला आवडतो. आर्यन म्हणाला, ओके, मी सगळं करतो म्हणून तू एन्जॉय करतेस ना? आणि पुढच्या वर्षी हे सगळं तू करायचं, मी नाही करणार, कारण मी ख्रिसमस डे साजरा करणारच नाही. आणि आरू म्हणाली, का करणार नाही? आर्यन म्हणाला, कारण मी मॅरिड मॅन असणार आणि लग्न झालेले लोक ख्रिसमस साजरे करत नाहीत, बच्चे करतात सेलिब्रेट. मग तुझा से ख्रिसमस डे साजरा करायला तूच डेकोरेशन कर किंवा रेडीमेड मागव, मला नको सांगूस. आणि आरू म्हणाली, मॉम करेल ना माझी हेल्प. आणि तन्वी म्हणाली, नो, ते तुम्ही मुलांनी बघायचं, ख्रिसमस डे माझ्याकडे ढकलायचा नाही. आणि मग आर्या लगेच म्हणाली, ओके ठीक आहे, स्वीटी दी करेल मला मदत. आर्यन हसून म्हणाला, अजिबात नाही, कारण तिचंसुद्धा लग्न होणार आहे माझ्यासोबत, तीसुद्धा मॅरिड गर्ल असेल. <laughs> तशी तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन आता लवकर मुहूर्त काढावा लागतोय बहुतेक, तुझ्या टायगरला खूपच घाई झाली आहे, इकडून तिकडून सतत आपल्याला आठवण करून देतोय. <laughs> आर्यन हसला आणि म्हणाला, मॉम मी असंच म्हणालो आरूला चिडवण्यासाठी, सिरियस नव्हतो मी. आणि अर्जुन म्हणाला, टायगर तुला नसेल पण तुझ्या मॉमला घाली घाई झालेली आहे रे ऑफिसमधून आणि घरातून सुट्टी घेण्याची. तू ऑफिस जॉईन केलं की तिथून ती सुटणार आणि सून घरात आली की घरच्या जबाबदारीतून सुद्धा तुझी मॉम सुटणार. जशी एंगेजमेंट झाली तसं बघितलं ना ती किती स्वीटीवर रिस्पॉन्सिबिलिटी टाकत असते. तन्वी म्हणाली, मग टाकायला नको का, यातूनच तर मुलं शिकतात आणि तयार होतात.
आणि मग आर्यन म्हणाला, Mom actually you are right, तुझं बरोबर आहे. तू पण या लाडक्या तुझ्या मुलीला का नाही गं काही शिकवत? अगं हिचं काय होणार सासरी गेल्यावर? स्वीटी तुझी सून म्हणून परफेक्ट मॅच होईल, पण तुझी मुलगी म्हणून ही कुठेच शोभत नाही गं. तिला तर काहीच येत नाही आणि काही करण्याची तिची इच्छासुद्धा नसते. आणि आरू खात खात म्हणाली, ए तू गप्प बस, मी सासरी जाणार नाही, मी लग्न करणारच नाही, कळलं का? आणि आर्यनने नंदी बैलासारखी मान हलवली आणि म्हणाला, एकच एकच कॅसेट ऐकून ऐकून बोर झालं. ओ गॉड, काहीतरी चमत्कार कर आणि हिला लग्न करायचंय असं तिच्या तोंडातून काढून घे. आणि अचानक आर्यनचा फोन वाजला आणि आर्यन म्हणाला, इंद्रा. तसा आरूला ठसका लागला. आणि तन्वी म्हणाली, अगो हळू, इतकं दचकायला काय झालं त्याचं नाव ऐकल्यावर? आणि आरू म्हणाली, नाव ऐकलं तरी मला भीती वाटायला लागली त्याची, याच्या डोक्यातून गेलं असेल का मला किस करायचं? जाऊ दे, त्याच्याशी भेटायलाच नको, असं म्हणून तिने तो विषय टाळला. आर्यनने फोन घेतला पण लगेच कट झाला. पण नंतर करूया असं वाटून तो नाश्ता करत राहिला. इतक्यात अर्जुनचा फोन वाजला. त्यानं पाहिलं की जय आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी इम्पॉर्टंट असणार, म्हणून अर्जुन त्याचा नाश्ता संपवत नॅपकिनने तोंड पुसत तन्वीला म्हणाला, तनू मी बाहेर आहे, तुझं झालं की ये. तन्वी म्हणाली, अर्जुन इतक्या लवकर नाश्ता का संपवला? आणि तुझे काही बाईट शिल्लक आहेत ते तुझ्या प्लेटमध्ये, ते संपव. अर्जुन हसून तिच्या अंगावर नॅपकिन फेकत म्हणाला, मग जाने मन तू कशाला आहेस? नवऱ्याचं उष्ट खाल्लं की प्रेम वाटतं बेबी, ते सगळं फिनिश कर आणि लवकर ये, असं म्हणून तो बाहेर गेला. आणि तन्वी हसली. आणि आरू म्हणाली, मॉम हे खरं असतं का? नवऱ्याचं उष्ट खाल्ल्यावर प्रेम वाटतं का? तन्वी म्हणाली, अगं असं काही नसतं, ते आपलं म्हणायचं असतं फक्त, पण जेव्हा प्रेम असतं म्हणूनच तर एकमेकांच्या गोष्टी शेअर करतो ना आपण. आणि आरू म्हणाली, हम्म, ए मग दादा तू आणि स्वीटी दी न एकमेकांचं उष्ट खाल्लंय का कधी? तुमच्या तर किती प्रेम आहे. तसा आर्यन हसून म्हणाला, नॉनसेन्स, आता तू जास्त आमच्या प्रायव्हेट गोष्टींमध्ये लक्ष घालतेस बरं का आरू. आणि आरू डोकं खाजवत म्हणाली, मी कुठे लक्ष घातलं, मी सहजच विचारलं, ते मला माहीत नाही ना म्हणून. आर्यन म्हणाला, मग कर लग्न आणि मग माहीत होईल. आणि आर्या म्हणाली, राहू दे ना तिकडं, फक्त उष्ट खाण्यासाठी लग्न करायचं की काय. आणि आता आर्यन डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, मॉम अगं हिला कसलीच अक्कल कशी नाही ग.
आणि म मनात म्हणाला, डफर कुठली, फक्त उष्ट खाण्यासाठी लग्न नाहीत करत, रोमॅन्स करण्यासाठी लग्न करतात. पण या बावळटला रोमॅन्स कसा करायचा आहे ते तरी माहीत आहे की नाही काय माहीत. ही तर कुठल्या मुलाचं वारं पण लागून घेत नाही. आणि अर्जुन बाहेर गेला आणि कोणीच आसपास नाही हे पाहून फोन उचलत म्हणाला, यस जय, काय अपडेट आहेत? आणि जय खुश होत म्हणाला, बॉस अपडेट चांगली आहे. आपल्या माणसांनी सांगितले की मॉन्टी आता बाहेर पडला आहे, त्याच्याकडचे पैसे संपले आहेत आणि त्याला आता बाहेर पडल्यावाचून पर्याय नाही आणि तो कोणाला तरी भेटायला निघाला आहे. आणि बॉस, मला खात्री आहे की तो नक्कीच शनायाला भेटायला निघाला असेल. अर्जुन म्हणाला, ओके, त्याच्यावर नजर ठेवा आणि लक्षात ठेव, इतक्या लवकर काहीच हालचाल करू नकोस. त्या शनायाला काही चाल खेळायची ती खेळू दे, तिला किती पंजे मारायचे ते तितके मारू दे, शेवटचा वार मात्र मीच करणार. तिला संपवणं खूप सोपं आहे रे, ती एका मक्खीसारखी आहे. पण आपल्याला फक्त शनायाला संपवायचं नाही, तर आपलं टार्गेट शनायाच्या दबावाखालून आणि विचाराखालून मॉन्टीला बाहेर काढायचं आहे आणि तिचा खरा चेहरा मॉन्टीसमोर आला पाहिजे आणि तरच मॉन्टी तिच्या जाळ्यातून बाहेर पडून राकेशकडे येईल. जय म्हणाला, येस बॉस, आणि त्यानं फोन ठेवून दिला. मग तन्वीसुद्धा बाहेर आली आणि दोघेही ऑफिसला गेले. मग आर्यननं सुद्धा नाश्ता संपवला आणि नंतर इंद्राला कॉल केला आणि इंद्रा म्हणाला, आर्या आता तू कुठे आहेस? आर्यन म्हणाला, आता घरीच आहे. काय झालं रे, काही काम होतं का? आता इंद्राला खरं तर आर्याकडे काम होतं आणि जेव्हा तो जेव्हापासून तो म्हणाला की किस करणार तेव्हापासून तिनं फोनही घेतला नव्हता आणि मेसेजला रिप्लायसुद्धा देत नव्हती. आणि इंद्राला मात्र तिचं वेड लागल्यासारखं झालं होतं. जो इंद्रा आधी तिचा इतका हेट करायचा आणि आता त्याला काय झालं होतं काय माहीत. जेव्हापासून तिनं त्याचा जीव वाचवला होता तेव्हापासून ती त्याची क्रश होत चालली होती आणि ती आहे की त्याला इग्नोर करत होती आणि त्याच्या सावलीला सुद्धा उभा राहत नव्हती. त्याची फ्रेंड व्हायला तयारच नव्हती. मग फ्रेंड व्हायला तयार नाही तर आधी कशाला फ्रेंडशिप कर म्हणून मागे लागायचं. खरंच आर्या खूप वेडी आणि इनोसंट होती. प्रसिद्ध बिझनेसमन अर्जुन देसाई आणि हुशार बिझनेस वुमन तन्वी देसाई यांची मुलगी असल्यासारखी वाटतच नव्हती. तिला नक्की काय हवंय हे तिलाच कळत नव्हतं. हा, पण कधी कधी तीही दाखवून द्यायची की ती सुद्धा अर्जुनची मुलगी आहे. भयंकर जिद्दी आणि टोकाची हट्टी.
आणि डील करण्यात नंबर वन. आणि तिकडून आर्यन म्हणाला, इंद्रा what happen, तू बोलत का नाहीस, कशासाठी फोन केलास? आणि इंद्राला आता काय सांगावं ते कळेना आणि तो गप्प बसला. आणि इतक्यात आर्यनच म्हणाला, इंद्रा ख्रिसमस आहे ना, आणि तू आपल्या घरी पार्टीला येतोस, ओके? आणि इंद्रा लगेच म्हणाला ओके. आणि त्याला आता त्या निमित्तानं आर्यासोबत भेटायला मिळणार म्हणून तो खुश झाला. मग आता ख्रिसमसचा दिवसही उजडला. अर्जुननं नेहमीप्रमाणेच मुलांना त्यांच्या आवडत्या गिफ्ट दिल्या आणि स्वीटीला तिला हवी होती ती डायरी दिली. पार्टीमध्ये आर्याचे आर्यनचे फ्रेंड्स येऊ लागले. दरवर्षी असतात तितकेच फ्रेंड होते आणि थोडेफार ॲडसुद्धा झाले होते. आणि मॅक म्हणाला, आर्यन मागची दोन वर्ष यार काहीच आवडत नव्हतं आम्हाला, तू नव्हता तर. आणि सँडी म्हणाला, हो ना आर्यन, तुला खूप मिस केलं आणि प्रत्येक वे इव्हेंटला तुझीच आठवण यायची यार, तुझ्याशिवाय अजिबात एन्जॉय करायला मजा येत नव्हती. आर्यन त्या दोघांच्या सुद्धा गळ्यात पडला आणि म्हणाला, पण आता आलोय ना, मग आता ग्रँड सेलिब्रेशन करू प्रत्येक इव्हेंटचं. इतक्यात तिकडून स्वीटी आली, रेड येलो मिक्स कलरचा ड्रेस घातलेली आणि तिच्यासोबत दोन नोकरसुद्धा होते. ज्यूस आणि स्नॅक्स घेऊन आले होते सगळ्यांसाठी. आणि तिला बघून आर्यन मॅक आणि सँडीला म्हणाला, hey guys, you carry on, enjoy the party, तुम्ही एन्जॉय करा, मी आलोच. तसं मॅकने त्याच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, आर्यन यार स्वीटी तर आत्तापासूनच तुझ्या घरात खूपच रमली की, सगळं पुढं होऊन हँडल करते. आर्यन म्हणाला, what you mean माझ्या घरात, तू विसरलास का? हे तिच्या मामाचं प्लस आत्याचं घर आहे, तिला काहीच नवीन नाही यार. आणि आता स्वीटी सगळ्या सूचना देऊन खाली निघून गेली. आर्यन पटकन तिच्या मागे हळूहळू पायांचा आवाज न करता पळत गेला आणि ती जशी त्याच्या जिमच्या दारात आली तसं त्याने तिला पकडली आणि जिममध्ये घेऊन गेला. आणि आता स्वीटी त्याला थोडी ओरडत म्हणाली, आर्यन तुझी बदमाशी कधी संपणार आहे रे, सोड बरं. आणि आर्यन तशीच तिला मिठीत घेऊन लाडात म्हणाला, बेबी बदमाशी करण्याचे दिवस तर अजून आलेच नाहीत, एकदा लग्न झालं की मग माझी खरी बदमाशी तुला बघायला मिळेल. आणि ऐक ना, बर्थडेचं गिफ्ट कधी देणार आहेस की पुढच्या बर्थडेपर्यंत वाट पाहू? स्वीटी म्हणाली, दिलं ना मी तुला सरप्राईज, आणखीन काय हवं? आणि आर्यन त्याचे ओठ तिच्यासमोर घेऊन जात म्हणाला, तुला कळतंय का की मला काय हवं? आणि जर नाही कळलं तर मी समजेल की मी एका बुद्धू लडकीसोबत लग्न करतोय.
आणि आता स्वीटी गालात हसली आणि तिला तिनं तिचा हात त्याच्या तोंडावर ठेवला आणि त्या हातावर किस केला आणि म्हणाली, तुला सांगितलं आहे ना मी, आता थोडा डिस्टन्स ठेवायचा आणि लग्न झाल्यावर काय असेल ते, आता इतक्या जवळ सतत येऊ नकोस तू माझ्या. आर्यन म्हणाला, स्वीटहार्ट मी कुठे येतोय तुझ्याजवळ, बट ये कमबख्त दिल है ना, वो मानता ही नहीं. असं म्हणून त्यानं तिचा हळूच कान चावला. ती शहारली आणि म्हणाली, आर्यन सोड ना, सगळे फ्रेंड आलेत ना, काय म्हणतील? आर्यन म्हणाला, तुला सगळ्यांची चिंता असते मी सोडून, आणि तू खरंच मला किस नाही देणार का? स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, तुला माझी शपथ आहे, आता तू मला किस मागूच नको, तू आता वेट करायचा लग्नापर्यंत. आणि आर्यन म्हणाला, ओ my God, आता ही शपथ कशाला बेबी? स्वीटी म्हणाली, त्याशिवाय तू ऐकतच नाहीस, आणि आता मी तर म्हणते की आपण भेटणंसुद्धा बंद केलं पाहिजे. तसं आर्यन तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, ए नो नो, नाही बाबा, भेटायचं तेवढं बंद करू नको, मी तुला नाही किस करणार, फक्त ओठांनाच किस करायचं नाही, हीच तुझी कंडिशन आहे ना, मग मला मान्य आहे, पण मी तुला फक्त हग तरी करू शकतो ना. आणि स्वीटी म्हणाली ओके, आणि आता सोड मला, असं म्हणून ती निघून गेली. आणि आता आर्यन कमरेवर हात देत म्हणाला, परफेक्ट इंडियन वुमन. आणि आता हे चार महिने कसे काढायचे तिच्या किसशिवाय, असा विचार करून त्याला सगळंच आता ओझं ओझं वाटायला लागलं. आणि आता इकडे मधू आर्याच्या रूममध्ये तिला टेरेसवर चल असं म्हणत होती, पण आर्या टेरेसवर पार्टीत येतच नव्हती. मधू म्हणाली, आर्या अगं तुला झालंय काय, तू का पार्टीत नाही येत? आणि आर्या बारीक आवाज काढत म्हणाली, अगं माझी तब्येत थोडी ठीक नाही, तू जा ना एन्जॉय कर, मला थोडा आराम करायचा आहे. आणि मधून तोंड लटकवून म्हणाली, नाही गं आर्या, तुला माहीत आहे ना मला तुझ्याशिवाय एन्जॉय नाही करू वाटत, मग राहू दे, मी सुद्धा तुझ्याजवळ बसते, नाही तर जाते घरी. आणि आर्या म्हणाली, ए मधू असं काय करतेस, जा ना तू, माझ्यासाठी तुझा मूड खराब नको करून घेऊस. मधू म्हणाली, पण आंटीला माहीत आहे का तुझी तब्येत ठीक नाही ते, मी सांगू का त्यांना? तशी आर्या ओरडून म्हणाली, ए अगं नको, मॉमला नको त्रास देऊ, इतकं पण काही नाही झालं मला, फक्त पार्टीत नाही यायचं. आता आर्या हे सगळं नाटक करत होती इंद्राला भेटायचं नाही म्हणून. आणि हळूच म्हणाली, काय गं मधू, सगळे आलेत का गं पार्टीत? मधू म्हणाली, हो ना सगळे आलेत, फक्त तूच नाहीस, आणि आपले सगळे फ्रेंडसुद्धा तुझ्याविषयी विचारत आहेत. आर्या म्हणाली, तो इंद्रा आलाय का गं? आणि मधू म्हणाली, तो अजून आला नाही, पण आर्यन ब्रो म्हणत होता की येईल, त्याला उशिरा यायची सवय आहे ना गं, त्याचं जाऊ दे.
पण तू पार्टीत नाही ना म्हणून मला वाईट वाटतंय. आणि आर्याला सुद्धा खूप वाईट वाटत होतं पार्टी बुडवावी लागते म्हणून. वर्षभर ख्रिसमस पार्टीची ती किती वाट बघत असायची आणि आता या डफर इंद्राला दादानं बोलवलं नसता तर ती नक्कीच पार्टीत गेली असती. आणि आता जरी गेली आणि इंद्रानं तिला पाहून किस करायला आला तर, म्हणून ती घाबरली होती. आणि मधू म्हणाली, आर्या मी एक काम करते, आता ना मी घरीच जाते, असं म्हणून ती घरी गेली. आणि आर्याला खूप वाईट वाटलं. आता स्वीटी आली, आर्यन आला, परी आली. नक्की आर्या पार्टीत का येत नाही हे विचारायला. पण तिने आजारी असल्याचं इतकं छान नाटक वटवलं होतं की कोणाला कळलंच नाही की ती नौटंकी करते. अगदी अंगावर ब्लँकेट घेऊन डोकं बांधून छान झोपली होती. मग इंद्रासुद्धा पार्टीत आला आणि त्यानं आल्या आल्या आर्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती त्याला दिसतच नव्हती. आणि इंद्रा आर्यनला म्हणाला, आर्या तुझी सिस्टर कुठे आहे? आणि आर्यन म्हणाला, अरे ती थोडी रेस्टलेस आहे, थोडं बरं वाटत नाही, आराम करते. आणि इंद्राला थोडीशी शंका आलीच, ही मिस कन्फ्युजन, हो मिस कन्फ्युजनच आहे ती, स्वतःचं सुद्धा आणि इतरांचा सुद्धा खूप गोंधळ उडवून देते आणि अशी लपून बसते. नक्कीच माझ्यापासून लपण्यासाठी अशी नाटक करते. आणि आर्यन म्हणाला, यार खरं सांगू, आरू नाही तर पार्टीत मजा नाही येत यार मला सुद्धा. इंद्रा म्हणाला, मी एकदा बघू का? आर्यन म्हणाला, इंद्रा अरे ती आजारी आहे, मग या थंड हवेत तिला यायला नको. तरीही इंद्रा म्हणाला, ओके मी जस्ट तिला भेटून आलो, असं म्हणून तो तिच्या रूमच्या बाहेर गेला. तर आतमध्ये मिस आर्या गुपचूप सर्वंटकडून फिंगर चिप्स आणि इतर स्नॅक्स घेत खा घेऊन खात बसली होती. पार्टी वर जाऊन एन्जॉय नाही केली तरी रूममध्ये एकटी एकटी ती करू शकत होती. आणि इंद्रानं दरवाजा वाजवला आणि म्हणाला, मिस आर्या मी आत येऊ का? तसं आर्या दचकली. तिचा खालचा श्वास खाली, वरचा श्वास वर अडकला आणि घशात होता तो घास तसाच तिनं ठेवला. हातातलं ते सगळं तिथंच ठेवलं आणि गुपचूप जाऊन पांघरून घेऊन झोपली. आणि म्हणत म्हणाली, ओ नो, आता हा इथे कशाला आला पार्टी सोडून. आणि इंद्रा पुन्हा म्हणाला, मिस आर्या तुम्ही जागे आहात का? आता मला कशाचा तरी आवाज आला. आणि आता आर्या तशीच हळू आवाजात म्हणाली, यस कम इन. आणि पुन्हा डोळे झाकून पडली. आणि आता इंद्राला तर वाटलं, अरे बापरे, खरंच ती आजारी आहे की काय, इतकं तिनं आजारीपणाचं नाटक केलं होतं. आणि तो म्हणाला, मिस आर्या तुम्हाला काय होतंय? आणि ती हळूच खोकली. आणि इंद्रा म्हणाला, ओके तुम्ही बोलू नका. आणि त्याला वाटलं खरंच तिला त्रास आहे आणि तो टेक केअर असं म्हणून परत निघाला.
तसं आर्यानं हळूच मान उचलली आणि एक डोळा उघडून तो कधी जातो याची वाट बघत बसली. आणि त्याला तिथेच पडलेलं ते सगळं स्नॅक आणि ज्यूस दिसलं. इंद्रानं पुन्हा तिच्याकडे चकित होऊन पाहिलं. तसं तिनं पुन्हा धाडकन तिचं डोकं उशीवर फेकलं आणि डोळे झाकून पडली. इंद्राच्या नजरेतून ती गोष्ट सुटली नाही आणि इंद्राला खात्री झाली की ती नाटक करते. जर खरंच आजारी असती तर खोकल्याला आणि सर्दीला निमंत्रण देणारी हे ऑइली पदार्थ तिने खाल्ले नसते. आणि त्यानं पुन्हा तिच्याकडे पाहिलं, पण ती पुन्हा झोपेचं सोंग घेऊन झोपली होती. आणि इंद्रानं आता तिची गंमत करायचं ठरवलं. तो तिला म्हणाला, ओके मिस आर्या, तुम्हाला बरं वाटत नसेल तर आपण नंतर बोलू. खरं तर मी तुम्हाला बोलायलाच आलो होतो फ्रेंडशिप की किस याबद्दल, बट आपण नंतर बोलू. असं म्हणून त्यानं हळूच दरवाजा ढकलला आणि तिच्या बेडच्या बाजूला खालीच बसला. तसं आता आर्यानं दरवाजाचा आवाज ऐकला आणि तो गेला असं समजून पाच सहा सेकंदानं डोळे उघडले तर रूम रिकामी होती. आणि तिने आता तिचं ब्लँकेट झटकलं, डोक्याचं बांधलेलं सोडून टाकलं आणि उठून म्हणाले, उफ, गेली ही मुसीबत एकदाची. माय गॉड, आता तर तो गेला, पण नंतर काय करू? पुन्हा तो विचारेल फ्रेंडशिप की किस, मग मी काय करू? आणि आता इंद्रा तिथून उठला अचानक आणि तिच्या समोर येऊन म्हणाला, Miss Arya, as you wish, जे तुला हवं ते तू करू शकतेस, फ्रेंडशिप किंवा किस. तशी आता त्याला बघून आर्या पुन्हा खूप घाबरली. ओ my God असं म्हणून पुन्हा तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपली. आणि इंद्रा खूप हसत होता आणि तिला म्हणाला, आता जातोय पण मला लवकर उत्तर हवंय, आणि बाहेर निघून गेला. पण आता आर्या अजिबात नाही उठली, झोपली ती झोपलीच. आणि दुसऱ्या दिवशी कॉलेजला जाताना ती जशी गाडीत बसली तशी पुन्हा दचकली, कारण तिथे एक टेडी बिअर होती आणि त्यावर सुद्धा लिहिलं होतं फ्रेंडशिप की किस.